सिंहावानी गर्जत होती ती भीमाचे छावे, सिंहावानी गर्जत होती ते भीमाचे छावे. श्रद्धा सुमन वाहू त्यांना या जीव भावे, श्रद्धा सुमन वाहू त्यांना या जीव भावे, श्रद्धा सुमन वाहू त्यांना या जीव भावे.
माननीय जिल्हाधिकारी राऊत यांना
भोले मानवे मात ठरले स्वाभिमानी, भोले
सर्वांना निवेदन आहे, हात करताना आपले वाहन कृपया येथे पार्किंग करावे.
छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी मर्दाची केली पाणी. घोषणा नामाची अशी दिली गरजुनी, घोषणा नामांतरची अशी दिली गरजुनी, उभार करत्या बाबाचं नाव दिलं तिथं नोंदुनी, उभार करत्या बाबाचं नाव दिलं तिथं नोंदुनी, उभार करत्या बाबाचं नाव दिलं तिथं नोंदुनी. शूरवीरांनी भीमरायाचं हो, शूरवीरांनी भीमरायाचं दाखविलं पाणी, शूरवीरांनी भीमरायाचं दाखविलं पाणी. छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी त्या शूरवीरांनी त्या शूरवीरांनी छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी, छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी. जोडून या दोन्ही हात आनंदात जोडून या दोन्ही हात आनंदात वाहतोही श्रद्धांजली गाण्याच्या रूपात, पाहतो ही सदा बलिदान ठरले, बलिदान देऊन ठरले ते स्वाभिमान, बलिदान देऊन ठरले ते स्वाभिमान, छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी त्या शूरवीरांनी, मर्दाने देवी वाणी, त्या शूरवीरांनी छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी, छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी, छातीवरती झेलून गोळ्या भीमसैनिकांनी. आपल्या नांदेड जिल्ह्याचे लाडके त्यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद सर, धन्यवाद सर.
या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आदरणीय अभिजीत राऊत सर यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. स्ट्रॉंग होल्ड ब्ल्यू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रवी भाऊ यांना विनंती करतो आपण या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिजीत राऊत सर यांना या विचारमंचावरती घेऊन यायचे.
धन्यवाद. खूप छान असा विषय या ठिकाणी सादर केला. आपल्या नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेले आहे. सरांच्या हस्ते या ठिकाणी ब्लड बँकला सर प्रत्यक्षरित्या या ठिकाणी भेट देत आहेत. त्याचबरोबर सरांचं आगमन विचार मंचाकडे होत आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी शिक्षण अधिकारी मॅडम सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वच मान्यवरांचे आगमन या ठिकाणी झालेले आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया आपले शूज आपण खाली ठेवायचे आहेत. हा विचार मंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विचार मंच आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यात येत आहे. सर्व मान्यवर शिक्षण अधिकारी मॅडम असतील, त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असतील, यांच्या हस्ते या ठिकाणी दीप दीपपूजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर या त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं दीप दीपपूजन या ठिकाणी करत आहेत. पीपी ना पैसे की जरूरत है ना तो बम की जरूरत, ना तोपों की जरूरत है, ना तो किसी बम की जरूरत, जिसमें जला जहान कोई उस अटोम बम की जरूरत. अरे सच बोले तो इस धरती को है प्यारे गौतम की जरूरत, सच बोले तो इस धरती को है प्यारे गौतम की जरूरत. अशा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं या ठिकाणी दीपधूप पूजन करण्यात येत आहे.
हॅलो, या ठिकाणी रविभाऊ भोगले सुद्धा आपलं दीपपूजन करतील. माननीय जिल्हाधिकारी अभिजीत राऊत साहेब, पूजनीय भदंत श्रीरत्न माजी खासदार डॉक्टर व्यंकटेशजी काब्दे साहेब, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष भगवानदादा ढगे, संघरत्नजी कंदारे, ॲडव्होकेट विजयजी गुणाकर, अशोकदादा गोडबोले, पूजनीय भदंत आनंद बोधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करायचे आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे, कृपया त्यांनी शुभेच्छा प्रदान कराव्या. शिक्षणाधिकारी बेगे मॅडम यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे.
मित्र हो, अतिशय व्यस्त वेळेमधून वेळात वेळ काढून साहेबांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सरांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. कारण की प्रशासकीय सेवा बजावत असताना.